आज आपल्या इथं आपल्या घरचेच म्हणजे तुमच्या सगळ्यांचे आवडते, आपल्या सगळ्यांचे आवडते, माझे पण तुमचे पण आदरणीय करपे साहेब या ठिकाणी तुम्हाला भेटायला आले.
करपे साहेब.
तर त्यांना आम्ही खूप आठवण करत होतो गेली 8-15 दिवसामध्ये, वारंवार आठवण होत होती. कसं मनापासून आठवलं की त्या व्यक्तींची भेट होते आणि ही भेट होणार होती म्हणूनच कदाचित आपली मला आठवण होत होती. मुलींनी पण एकदा दोनदा आठवण काढली होती त्या शुद्ध लेखनाच्या वह्या आणि त्या संदर्भात आठवण निघाली होती. आणि परत तुमचाच फोन आला की मला भेटायची इच्छा आहे आणि याच्या मकर संक्रांत म्हणूया किंवा 26 जानेवारीचा कार्यक्रम म्हणूया, याच्या निमित्ताने आपण एक छोटीशी भेट घेऊन येणार आहात असं तुम्ही मला सांगितलं. आमच्या ठिकाणी आपलं नेहमी सर स्वागतच आहे, आपण नेहमी येत जा आणि तुम्ही आला की आम्हाला आमचे कोणीतरी म्हणजे पितृ सारखे समान अशी व्यक्ती या ठिकाणी आली असा आम्हाला आदर वाटतो आपला नेहमीच. आणि या ठिकाणी तुम्ही आमचे घरचेच आहात, त्यामुळं तुम्ही येण्याची इच्छा व्यक्त केली त्याबद्दल मी माझं स्वतःचंच हे समजते भाग्य की आपण या ठिकाणी आला. या ठिकाणी आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर कदम सर तेही आमचे नेहमीचेच आमच्या घरातलेच व्यक्ती आहेत, त्यांनाही या ठिकाणी मी स्वागत करते आमच्या संस्थेच्या वतीने, सावित्रीबाई फुले वसतिगृहाच्या वतीने. आणि आजचे नवीन पाहुणे सर यांचंही या ठिकाणी आमच्या वसतिगृहाच्या वतीनं मी स्वागत करते.
सावंत सर.
वडदरे सरांचं नेहमी आमचा संपर्क होतच असतो वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि त्यांच्या छान छान व्हिडिओज बघून आम्हालाही अशा पद्धतीचे व्हिडिओ आम्हाला करता येत नाही आणि ते खूप सुंदर व्हिडिओ किंवा त्याला जोडलेली जी गीतं आहेत अगदी मस्तपैकी ते व्हिडिओ करत असतात. नेहमी आमच्या कार्यक्रम किंवा आमच्या वसतिगृहाचं नाव एक पेपरमध्ये किंवा सामाजिक ठिकाणी या व्हायरल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून आणि पेपरच्या माध्यमातून किंवा त्यांच्या ज्या व्हिडिओज आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही बाहेरच्या लोकांपर्यंत पोहोचतोय. कारण आम्ही या राजकीय किंवा इतर वातावरणापासून आम्ही नेहमी लांब होतो आणि गेली कित्येक वर्ष, जवळपास 20 वर्ष झाले हे काम सुरू आहे, पण लोकांना हे काम माहीत नव्हतं कारण आम्ही या सगळ्यापासून लांब होतो. परंतु पेपरच्या व्हायला पाहिजे तेवढी आमची पब्लिसिटी झाली नव्हती. या माध्यमातून चांगल्या प्रकारे योग्य रीतीने आणि शैक्षणिकदृष्ट्या म्हणा किंवा सामाजिकदृष्ट्या म्हणा आम्ही तिथपर्यंत पोहोचतोय, लोकांच्या मनापर्यंत पोहोचतोय. त्यांनी ती न्यूज बघितली किंवा वाचली तर ते आम्हाला कॉन्टॅक्ट करतायत आणि आमचा परिवार हा वाढत चाललेला आहे. सर आले, सरांच्या माध्यमातून हे सर आले कदम सरांच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला सगळे भेटलात, पण इथून आमचा परिवार वाढतच चाललेला आहे आणि आम्हाला छोटी मोठी अनेक वेगवेगळ्या प्रकारची मदत नेहमी होत आहे. त्यामुळे माझा बराचसा इकॉनॉमिकल ताण म्हणा किंवा बाकीचा ताण आहे तो कमी होतोय आणि हा परिवार एका कार्यक्रमातून दुसरा कार्यक्रम असं करत करत आम्ही वाढतच चाललो. माझी संध्या म्हणून मैत्रीण आहे, मिसेस कदम, आपण ओळखताच, आणि तिची माझी आम्ही लहानपणापासून एकत्र शिक्षण घेतलं आणि या मीडियाच्या माध्यमातूनच भेटलो खूप वर्षानंतर आणि तिलाही माझ्या कामाचं खूप कौतुक वाटतं. वारंवार तीही मला सांगत असते आणि तिच्या माध्यमातून सर भेटले, सरांच्या माध्यमातून अनेक लोक भेटत गेली आणि आम्ही आमचं भाग्य समजतो की आम्हाला अशा चांगल्या पदावर काम करणारे आणि ज्येष्ठ व्यक्ती असतील ह्यांचे जे मार्गदर्शन आहे आम्हाला वेळोवेळी लाभतं आणि असंच मार्गदर्शन नेहमी लाभावं सर आणि नेहमी तुम्ही इथं येत राहा. हे तुमच्या हक्काचं ठिकाण आहे. मला तर तुम्ही मुलगीच म्हणता, त्यामुळं मी माझं उर भारावून येतो की मला आपल्यासारख्या व्यक्तीनं मुलीचा एक सन्मान दिला. मी अत्यंत आभारी आहे. आपण या ठिकाणी आमच्या वास्तूमध्ये मुलींच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.